है, पिक्चर अभी बाकी है.
बर द्यायचा एक्केचाळीस हजारला.
हा मागा मागा.
मग केवढाला द्यायचा?
चोपन्न नाही
गलत आहे. हा हा
गलत आहे.
जीतू दादा साडे नाकी का लेने को नहीं, मजाक नहीं, वैसा काम नहीं है, वैसा काम नहीं है
बोला. पाय बुरा त्या तोंडात नाही. मग द्यायचा केवढाला?
दादा. तुम्ही कधी व्यवस्थित सांगितलं ना, तुम्ही सांगणार ते पूर्व दिशा आहे आमच्याकडं. आम्ही गिऱ्हाईकाला वापस ठेप्यावर बोला वापस नाही, ठेप्यावर बोला वापस नाही, नाही तर नाही औषध.
डायरेक्ट तापच मारतान का? द्या नका द्या. हे पंचेचाळीस हजार वासरू घेतो, जाऊ द्या.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
तुमच्या जबानची किंमत आता पाहू.
पंचेचाळीस हजार केलेले.
अनवर शेठ जबानला किती खरं आहे आता कळन लोकांना, आता कळन.
मागितलं गेलं, सांगितलं तुम्हाला. दोन मिनिटं ऐकून घ्या,
नाही आता काय लागतं, लोक पब्लिक ऐकते ना.
पब्लिक ऐकते ना. मी काय म्हणलो, सकाळपासून पंचेचाळीस ला मागताय
मग गेला तर विषय आता सांगा.
असं.
वो तर पंचेचाळीसचा मारा ताप.
चोपन्न नाही,
पैसे गणा डायरेक्ट.
थाप मारा सेठ,
आयवतला नाही. चोपन्न नाही, क्वालिटी ना दादा,
थाप मारा आता बस.
कायची क्वालिटी आहे?
हो थाप मारा सेठ, थाप मारून द्या आता, जाऊ द्या आम्हाला.
काय क्वालिटी आता?
पंच्याहत्तर बोललो होतो मी.
लय झालं, लय झालं, आता फाटून
नाही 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 नाही.
अरे वासरू नाचत,
जाईल.
हो ना
तुम्ही तुम्ही बी नाचता दहा वाजता मागितलं जाऊन सर.
अरे तीस पंचेचाळीस लागलेले दादा. मागू द्या मागू द्या, लई रुपयाला मागितलं दादा.
नाचतोय. अरे तुमच्या शेंड्या
जितू दादा पैलवान दोन मिनिट ऐकून घ्या.
तुमच्या करता विषय, तुमच्या करता विषय.
हे वस्तू मिळत नाही, हे वस्तू मिळत नाही, अशी वस्तू मिळत नाही दादा. क्वालिटी
अपेक्षा काय ते सांगा, निवार करा हो. तुम्ही काय करता, पब्लिकले करून टाकता चौडा, मग कोणी येतो ते टाकून त्या पटकन व्यवहार करायचं.
आणि घरी रप्पन ना करा सेठ.
खोटी गोष्ट आहे का महाराज?
नाही नाही बरोबर.
आपण जे बोलतो खरं बोलतो.
पन्नास ला दोन मिनिटं दोन मिनिटं. सर्वांचं म्हणणं आहे पन्नास हजाराला व्यवहार करा.
पन्नास हजाराला
आपण चोपन्न हजार सांगितलेले.
असं गलत तुमचं शेट.
दोन मिनिटं दोन मिनिटं मागू द्या, कमी मागणारा घेतो, आपण वापस पाठवत नाही, वापस पाठवत नाही दादा. दोन मिनिटं ऐका तुम्ही, फक्त टाइम बवणीचे टाइम आहे, बवणीची सुरुवात आहे.
दोनच गोष्टी विषय करत राहतो कधी मला पटत नाही ते पानसट म्हणा. होतं का तुमचं? तुम्ही काय करता, आमचं बी काम उचकावून टाकता आणि लोकांना बी घेऊ देता. फक्त मागलं मागलं द्यायचं नाही. नाव ऐकलं अनवर शेठ, नोट घेतल्यावर परत नाही.
द्यायचं का बरं नाही, द्यायचं का बरं दादा?
नोट परत नाही म्हणले आता ठोक्याला मारत.
दोन मिनिटं ऐकून घ्या. खर्च जाऊन हजार भेटू द्यायचं वापस.
बरं द्यायचं का गोरा या बैठकला?
होलसेल मार्केट आहे, होलसेल.
द्यायचं का लाला?
चोपन्न नाही
गलत आहे. नेमकं सांगा.
बर बोला तुम्ही, बोला नेमकं.
पन्नासचा घेत नाही.
नाही पन्नासला देत नाही, नाही औषध नाही मग. हा हा
जाऊ द्या, आम्ही जाऊ जाऊ शकतो का?
माझा खाली
हा घ्या घ्या घ्या, नोट घ्या.
आता चवडं झालं ना, आता चवडं झालं.
दोन मिनिट ऐकून घ्या, दोन मिनिट ऐकून घ्या.
अहो तुम्ही शिकवलं तुम्हीच का, तुम्ही शिकवलं तुम्हीच का फक्त.
जितू दादा वापस पाठवत नाही, पण तुम्ही तुम्हाला एका नोट घेतो ना.
पाठवलं नाही तर काय आता? घेतले का की घेतले, नोट घेतली. हा
बरं ठीक आहे, मागू द्या. कोणी पन्नास सांगतो, कोणी पंचेचाळीस सांगतो, मागू द्या, किती कमी मागू द्या. याला तीन गिरे घे, सकाळपासून पंचेचाळीस शेहेचाळीस लागलेले आणि होय
तीन गिऱ्हाईक आहे. हा
चला ते पंगूर आले मग निघा का मी.
बघा या दादा इकडे या.
हा
तुम्ही ना मोसम तोडून टाकता,
पंचेचाळीस नाही देता का?
गाडीचं मोसम तोडू नका.
पंचेचाळीस देता नाही का?
बरं बोला बरं.
बरं मग कवडाला द्यायचं गलत आहे, नेमकं सांगा.
चोपन्न नाही असं दादा वरती चालावं लागेल तो काम होणार आहे.
हा नाही, अंदरच होईल काम.
नाही
नाही नाही नाही, अंदरच होईल.
जितू दादा
अंदर सांगा.
नाही होत.
पंचेचाळीस नाही द्यायचा, हे दोन कमी पन्नासचं वासरू द्या आता.
तुम्ही ना दोन मिनिटं ऐकून घ्या जितू दादा,
विकास विकास गोरा गोरा विकास.
दोन मिनिट दोन मिनिट ऐकून घ्या. गिरेक असं सारखं गिरेक आहे त्याला. दोन मिनिटं ऐकून घ्या तुम्ही जरा, दोन मिनिटं.
ऐका तुम्ही करा, कुठं नाही करा तुम्ही देता का?
अरे कुठाना नाही करत तुम्ही ना, समजत नाही गोष्टीला.
कुठं नाही करायचं. विकास विकास
दोन मिनिटं दोन मिनिटं दोन दादा, दोन कमी नाही नाही दोन कमी पन्नास लावलेले नाही जितू दादा, नाही दोन कमी पन्नास लागलेले.
दिला दिला
आपण फायनल चोपन्न सांगितले, त्रेपन्न हजार. तुम्ही शिजवणार, तुम्ही दोन मिनिटं ऐकून घ्या जितू दादा, शिजवणार तुम्ही आणि खाऊन जाणार दुसरा.
एक्कावन्न हजार नाही, एक्कावन्न हजार. हा हा एकटा चालू तुमच्या दुकानावर एक्क्याऐंशी मुळे सगळा पिक्चर चालू आहे सगळा. एक्क्याऐंशी राहिला सत्यानाश केला आमचा.
मग सकाळी सकाळी पंचेचाळीस सत्तेचाळीस सकाळीच विकला असता त्याला.
द्या ना अठ्ठेचाळीसचा सत्तेचाळीसचा काय अठ्ठेचाळीसचा द्या.
असं साठ सांगितलं सकाळी साठ साठ.
पंचावन्नचा गिरायक होता पण गेला तो घाट चिडून आता
अरे गेला नाही हो, लगेच येईल. तुम्ही हलता येणार आहे तो.
नाही येत तो पळाला म्हणून पाल तरी असं निघाला तो नीट.
बरं त्रेपन्न
द्या ना आता.
किती कमी मागू द्या दादा. हे वासरू फुल रेसिंगच आणि फुल क्वालिटीचं वासरू आहे.
नाही दादा द्या ना.
तुम्हाला एक्क्याण्णव हजार नाही सांगितले, एक्क्याण्णव हजार सांगितले नाही, एक्क्याण्णव हजार नाही सांगितले तुम्हाला.
विकास कोटा कोटाच्यावर उराली नाही ना,
टाइम नाही करायला पाहिजे, बोरी टाइम टाइम नाही करायला पाहिजे.
नाही ना, गलत आहे ना तुम्हाला. द्या ना करा
या पहिला इकडे या, असं या पुढं या तुम्ही.
या आता तुम्ही इकडं.
बरं जाऊ द्या ते दोन दोन मिनिट ऐक दादा, दोन मिनिटं ऐकून घ्या थोडस, काही गोष्टी ऐकून घ्या.
माणूस नाराज नाही व्हायला पाहिजे. हा ऐकतो ना मी, ऐका ऐका रे भाऊ.
किती बोललं थोडे सर्वांना कळून चुकलेलं आहे. वरती चालल्यानेच काम होणार आहे.
नाही होत.
मला पंचावन्न कोणी देत नाही, पंचावन्न कोणी देत नाही आणि तुम्हाला पन्नासला मिळत नाही.
हम्म मग कवडाल. हा कवडाला मग कवडाला मग तुम्ही सांगा तुमच्या तोंडात न्याय आज.
बरं बोला बरं. असं मारू एकच बावन्न हजारला थाप मारू का?
हा हा हा
मारू का ताप?
दोन कमी पन्नासची, एक कमी पन्नासची आणि चल पन्नासचा दे.
मारू का ताप? तू मारू का ताप? तुम्ही मी काय म्हणतो
बस आता नाही, आता नका काहीच म्हणा आता.
टोका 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 शेठ.
मी का चल सोडा, चल, ए, घ्या त्यांच्या वाजून घ्या.
दादा दादा अरे इकडे या तुम्ही.
नाही नाही
अरे इकडे या.
चाळीसचा बी घेत नाही तुमचा वासरू आता.
अरे थांबा, नका घेऊ नका घेऊ, मी बी देत नाही साठला, मी देत नाही.
हा नाही नाही घ्या आता चाळीसचा बी नाही घ्या आजचा.
मी काय म्हणतो दोन मिनिट ऐका ना, दोन
नाही थाप मारा तुम्ही मोकळ्या, काहीच नका सांगा.
बरं घ्या हातावर हात घ्या, बरं जाऊ द्या.
दोन गोष्टी व्यवहार, दोन गोष्टी व्यवहार करायला पाहिजे.
हा एकच शब्द बोला, शुभ आकडा. काहीतरी शेंडी लावा, काहीतरी शेंडी लावा, काहीतरी लावा तुमच्या मनाने.
पन्नास हजार रुपये शंभर रुपये वर
हा?
पंचावन्न हजार. दादा फक्त एक्कावन्न हजारला दिलेला आहे.
हो, बरोबर.
हा फक्त एक्कावन्न ला दिलेला आहे.
एकावन्न हजारला दिलेले मित्रांनो.
पंचावन्नची थापे. दादा नाव सांगा तुमचं, पूर्ण नाव सांगा.
या इकडे.
दिलीप कोळा.
चुळामन.
दिलीप चुडामन वाशे, यवतमाळहून आपल्या नावावर आले, वापस फक्त एक्कावन्न हजारला दिलेला आहे.
वापस नाही. एकावन्न हजार दिला.
आपल्या नावावर आल्यावर वापस दिल्या घरी बघा पूर्ण वासूर येतं का लाखाला विकू.
नाही. सुखीरा.
पूर्ण रेशिंगचा आहे, रेशिंगचा पूर्ण वासावर मारा.
हा,
पुढे घ्या, पुढे घ्या, पुढे घ्या जरा.
पाहू शकता मित्रांनो, एकावन्न हजार रुपयाला दिलेला आहे.
बघा क्वालिटी बघा. या इकडं.
फक्त मना भरोसा राशी द्या, जोडी टाक. तुला जर काही अडचण होणी तिथून फोन कर. कोणले बी सोडायला लाव, काहीच नाही. समजा पैसे आणा, आम्हीच करा, मला आणणार नाही. हा खुरा तोडेल म्हणजे आता पायाच्या बनावं लागतं ना दादा, पाय बनावं लागतं ना. पाय भांडी बांधली, पाय वाढी जातात ना, तर त्या नाकून आपला कसा नाक कापतो तसं करावं लागत ना. दादा नाव सांगा दादा तुमचं.
करा करा. नाव सांगा दादा आपल्याला.
सोनू जीवन बलकारे.
इथे उभं राहा,
इकडे उभे राहा जोडीपाशी.
उभा राहा, तिकडून उभा राहा दादा, उभा राहा. नाव सांगा तुमचं.
जीवन लाला बलकारे.
जीवन लाला
जीवन
बलकारे.
बलकारे. कुठले राहणार?
जीवन लाला बलकारे हे निजामपूर जैताने आलेले.
बरोबर. हो हो बरोबर.
त्यांना कामाचे बैल पाहिजे, कामाचेच बैल आपण दाखवतोय, काही विषय नाही.
कामाचेच बैल आहे आपल्याकडे बी.
मारक्या बशाची आपली बोली राहील.
बरोबर.
त्यांनी कधीही फोन करायचा, अर्ध्या रात्री फोन करायचा का शेठ बैल चालता चालत नाही, हे मारताय तरी आपण परत घेऊ.
हो हो चला, परत घेऊ आपण.
शब्दाला किंमत आहे.
बरोबर.
हा द्या दादा नोट.
फुल जोपणीची जोडी मित्रांनो. करा दादा, जोडी चांगली हो. मग जोडी चांगली आहे, काही टेन्शन, एवढी गॅरंटी दिली आता मग विषय नाही ना. कामला बैल आहेत त्या, जोपणीला बैल आहेत.
दात पाहात का? हा, पहा दात.
दात बित पाहिल्या.